नमस्कार मंडळी, गुड इव्हनिंग सर्वांना. मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे मुलांची धमाल. जे मुलं सकाळ सकाळी उठून आपल्या शाळेमध्ये जातात, त्यांची तयारी आपण कसं करतो, शाळेला जाण्यासाठी मुलं कसं तयार होतात, ते रडतात की नाही रडतात, बूट कसं घालतात, हे काही गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि हे खास मी मम्मीसाठी व्हिडिओ बनवतो आहे, कारण की मम्मी प्रत्येक वेळेस बोलते की मुलं शाळेला कसं जातात, मुलांचं ड्रेसिंग दाखव किंवा मुलांचा फोटो दाखव, शाळेत जातानाचा व्हिडिओ दाखव. त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. छोटंसंच आहे, खरंच तुम्हाला आवडेल. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर हा व्हिडिओ आहे खास मम्मीसाठी. तर चला बघूया आपल्या मुलांची शाळेला जाण्याची तयारी.
तेल कोण लावायची मी? म्हणून ये, पहिले तेल लावून घे.
म्हणू कसं बघा, आपल्या दीदीला कसं शूज घालतोय. दोघे तयार झाले स्कूलसाठी.
पाय सरकवणार दीदी जरा पुढं पुढं.
आणि मनोजचं जेव्हा मूड असतं ना तेव्हा दीदीला शूज घालतो.
उलट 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 खालून.
हलू नको दीदी, त्याला घालता येत नाही, प्लीज हा घालू नको.
जा.
तूने क्या किया?
आवर ये की मला डबा भरायचा आहे म्हणून तवर तू लावून गेला असता का नाही तेल, मग घालत बसा की. का बाबा ऐकत नाही.
रिव्हर्स. <laughs>
तू ना.
ए गोल फिरते.
थोबाड नीट पाडू दिला नाही, जरा हाताने नीट कर.
चलो.
शिची तोंडात बोट घाल.
तिच्या तोंडात बोट घालू नको बाई, बस. तसं नाही म्हणू, असं उचलायचं असतं शूज. फ्रंट साईड उचल, फ्रंट साईड.
नहीं नहीं, मुझे नीचे नहीं पाते ना लावा है.
हां, करेक्ट.
अरे नहीं नहीं नहीं. अरे आओ उबलो जरा उबलो.
दीदी जरा उभार 5 मिनिट.
ओके. कलवासी खाली बसो.
Sit down, don't move दीदी, don't move.
कसा मस्ती करतोय.
तुमने क्या किया? तुमने क्या किया? अरे फिसल गया. मैंने चला, मैंने कहा मैं तुझे बिसर गया.